हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दर दोन दिवसांनी येणारा vlog आज जवळजवळ सात आठ दिवसांनी हा vlog येत आहे. कदाचित नऊ दहा दिवस झाले असतील हा vlog आज येत आहे. तर खूप टेन्शन टेन्शन चालू आहे, खूप व्यस्त असा चालू आहे, सगळं बिझी बिझी काम चालू आहे, त्याच्यामुळं vlog बनवायला काही वेळ मिळत नव्हता, त्याच्यामुळे मी लेट झालो आहे. तर हा आज vlog बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही ज्या दोन वर्षापासून आम्ही ज्या गोष्टीसाठी वाट पाहत होतो, म्हणजे माझ्या बायकोच्या ट्रान्सफरची वाट पाहत होतो. तर शेवटी बायकोची ट्रान्सफर झाली आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळ्या इकडे तिकडेच्या कामामध्ये व्यस्त झालो आहोत. म्हणजे इतकं बिझी झाला आहे माणूस का vlog बनवायला वेळ भेटत नाही. ऑफिशियल कामं झाले आहे, सामानाची ठेवणं करणं झालं आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही बिझी झालो, त्याच्यामुळे vlog काही आम्ही मी बनवत नाही आहे. तर मागच्या दोन वर्षापासून आज येईल उद्या येईल असं वाटत होतं की आज येईल उद्या येईल याची ट्रान्सफर, म्हणून आम्ही वाट पाहत होतो, पण ट्रान्सफर काही होत नव्हती, नेहमी कॅ कॅन्सलच होत होती. तर हे शेवटी यावेळेस काय लिस्टमध्ये नाव आलं आहे. तर आता कधी आऊट करतात ते माहीत नाही, पण ट्रान्सफर झाल्यामुळं सगळी दगदग दगदग सुरू झाली आहे. सामान कुठं नेवायचं, विकायचं का घेऊन जायचं समजत नाही आहे, आणि घेऊन जायचं तर कशाने घेऊन जायचं आहे, ट्रेननी न्यायचं की ट्रान्सपोर्टनी न्यायचं आहे समजत नाही आहे. सगळं एक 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 सामान आता पाहू शकता, एक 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 सामान आम्ही ठेवत आहोत वरती. पहा प्रत्येक एक एक डब्यामध्ये असे सामान पॅक करून ठेवले आहे. आणि आणि इकडे पाहू शकता हे असे अमेरिकन टुरिस्टचे असे तीन पॅकचा आम्ही सहा हजाराला घेतला आम्ही हे असे मोठी बॅग. हा एक बॅग आहे आणि याच्यापेक्षा आणखी पुन्हा छोटी बॅग आहे, ती पण घेतला सहा हजारामध्ये. हे आम आमच्याकडे बॅग नव्हत्या म्हणून ह्या बॅगा घेतल्या आहेत. पुन्हा बाकी पुन्हा दोन दोन बॅगा भरल्याच आहेत आणि ठे सामानाचे आता ठेवणं सुरू आहे. एक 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 कपडे वगैरे सगळं सगळ्या एक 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 बॅग भर भ भरलेलो आहोत आम्ही. एक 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 बहा बॅग, कपडे आणि भांडे वगैरे आता ठेवणं सुरू आहे. तर कधी आऊट करतात हे माहीत नाही, पण भरून ठेवलेलं चांगलं म्हणून हे सगळ्या गोष्टी एक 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 आता भरून आम्ही ठेवत आहोत, कारण कधी पण आऊट करू शकते. तर एका गोष्टीने छान वाटत आहे की महाराष्ट्रामध्ये बदली झाली आहे, कारण की छान वाटत आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही बदली झाली तरी आपल्या घरी आल्यासारखंच वाटते, तर त्याच्यामुळे छान वाटत आहे, आनंदही होत आहे. पण थोडासा थोडासा दुःख होतं या गोष्टीचा होत आहे का दहा अकरा वर्ष आपण इथं राहिलो आणि इथं मुलांची शाळा सुरुवात झाली आणि काय म्हणते मुलांचे जन्म इथं झाले, त्याचं बा बालपण इथंच गेलं, त्याच्यामुळे थोडासा वाईट वाटत आहे. एवढे वर्ष झाल्यानंतर एवढे वर्ष झाल्यानंतर आपण इथून सोडून चाललो आहोत, त्या गोष्टीचा थोडा वाईट वाटत आहे. पण त्या छोट्या वाईट जे वाटत आहे त्या गोष्टी त्याच्या पुढं हे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की महा महाराष्ट्रात बदली होते आणि खूप जवळच बदली झाली आहे, त्याच्यामुळे खूप आनंदी आहोत आम्ही. तर आता बघू कधी आऊट करतात तर. आणि कसं इथून गेल्यानंतर तिथं ब्लॉग कंटिन्यू राहतील. आता थोडेसे बिझी आहोत, त्याच्यामुळं हे सामानाची नेणं आणणं कसं करायचं, का करायचं, कोणासोबत घेऊन जायचं, कोणाशी संपर्क साधायचा, कोणासोबत घेऊन जायचं, गाडीने घेऊन जायचं की ट्रान्सपोर्टने की ट्रेनने न्यायचं, हे समजत नाही आहे. त्याच्यामुळं आता विचार करतो आम्ही की कशाने घेऊन जायचं. तर आता भरणंसुद्धा सध्या चालू आहे. हां, आणि भरून सामान वगैरे सगळं पॅकिंग झाल्यानंतर कशा प्रकारे नेऊ आता ते आता थोडा विचार करावा लागेल. सगळे पूर्णपुरी माहिती घ्यावी लागेल की कशाने नेणं चांगलं राहील बेस्ट, कारण की सामानाची तोडफोड झाली नाही पाहिजे, तुटतट झाली नाही पाहिजे, हे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे काही, कारण इतक्या दूरचा प्रवास आहे. तर आता काय होते तर सध्या आता पॅकिंग चालू आहे आणि मला मदत करायची आहे बायकोला सामान पॅकिंग करण्यामध्ये, त्याच्यामुळं व्लॉग काही जास्त मोठा बनवणार नाही आहे. बस या व्लॉगद्वारे एवढं सांगत होतं की व्लॉग न येण्याचे, कंटिन्यू न येण्याचे कारण हेच आहे की आता बायकोची बदली झाल्यामुळं सध्या व्यस्त आहे मा माणसाचं पूर्ण हा जो शेड्यूल आहे पूर्ण व्यस्त आहे, त्याच्यामुळं मी व्लॉग टाकत नाही. तर आनंदाची गोष्ट हेच आहे की व्लॉग आनंदाची गोष्ट हेच आहे की बायकोची बदली झाली आणि जवळच आलो आहोत, सगळे परिवार आता तर थोडे जवळच राहते, त्याच्यामुळं आम्हाला सगळं समाधान वाटत आहे, बरं वाटत आहे. तर ते तर ट्रान्सफर झाल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर कंटिन्यू व्लॉग टाकत राहील. तर व्लॉग असेच पाहत राहा आणि हा व्लॉग कसा वाटला पुन्हा काही सजेस्ट करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. व्लॉग बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला मोटिवेशन मिळते, तर सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा. Tata bye bye.